शासनमान्य खालापूर तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा 2024 जनता विद्यालय खोपोली येथे संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, रायगड अलिबाग आयोजित तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धांचे आयोजन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय खोपोली जिमखाना हॉल येथे केले होते. या स्पर्धेत खोपोलीसह खालापूर तालुक्यातील 20हून अधिक शाळेतील 150 कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. या स्पर्धेसाठी राज्यस्तरीय पंच सावळेराम पायमोडे, रोशनी परदेशी, दिवेश पालांडे, विनोद जाधव, ओमकार निमळे यांनी मोलाची कामगिरी बजावली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, प्रार्थना भूपतराव बुवा यांनी मोलाचे सहकार्य केले. या स्पर्धेसाठी विजयी कुस्तीपटूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभावेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, बांधकाम व अर्थ सभापती यशवंत साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य गुरुनाथ साटेलकर, खालापूर तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मराजगे, मुख्याध्यापक PG Deshmukh, उपमुख्याध्यापक हेमंत खाडे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, मितेश शहा, संजय शिर्के, प्राध्यापक जयवंत माने आदी मान्यवर उपस्थित होते. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.